BANKALAGI इथं महादेव रूपनुरे प्रतिष्ठानच्या वतीनं इयत्ता दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांच्या गौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील BANKALAGI इथं अहिल्यादेवी बहुउद्देशीय संस्था संचलित महादेव रूपनुरे प्रतिष्ठानच्या वतीनं दहावी बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त रेणुकाचार्य मठात आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी सोलापूरचे माजी जिल्हाधिकारी गोकुळ मवारे, सुवर्णा झाडे, योगेश्री मवारे, सचिन कवले, शिवानंद घोंगडे, डॉक्टर एस के गायकवाड, संगीता उबाळे, श्लेषा कारंडे, सुरेश कोळी, उमेश कोळी, शिवाजी जाधव, औदुंबर बनगर, विकास गुन्नर कुन्हाळे, मंगल भांबळे, कविता कुंभार, समीना शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांनी आपलं मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केलं.
तर आईने स्पेशली, वडील तर बाहेर जातात हो, मुली मोठ्या झाल्या की एवढं लक्ष आई वडील वडील देत नाहीये की आईवरती सोपवलं जातं. आईने लक्ष द्यायचं आहे की तिच्या मोबाईलला पासवर्ड आहे का, ती मोबाईलमध्ये किती वेळ थांबते, किती वेळ काय करते आहे, आणि तिला जर इतका वेळ जर रात्रीपर्यंत तिच्या हातात मोबाईल तर का असला पाहिजे, कशासाठी? रात्री तर अभ्यास ती करत नाहीये, मग या छोट्या मोठ्या गोष्टी का आपण बघायच्या नाहीयेत? आणि त्यानंतर पुढचं जाऊन आपल्याच हातातला मोबाईल पहिलं सुटत नाहीये. तर ही काळजी प्रत्येकाने केलं पाहिजे, आपल्याला काय बघायचं मोबाईलमध्ये. आणि ही पिढी, आपलं आयुष्य खूप मोठं नाहीये, लक्षात घ्या. अर्ध आयुष्य तर आई वडिलांचं गेलेलं आहे, आपण यांना जन्म दिलेला आहे, ह्यांना घडवणं हेच आपलं पुण्य, लक्षात घ्या. आणि इतरांना घडवण्याचा किंवा आपण पैशाच्या मागे लागण्यापेक्षा ते तर करायचंच आहे, पण मुलींकडे लक्ष द्या.
यावेळी BANKALAGI ग्रामपंचायतीचे सरपंच, सर्व सदस्य, आजी माजी पदाधिकारी, प्रशालेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक, विद्यार्थी, बचत गटाच्या महिला उपस्थित होत्या. आभार प्रदर्शन धोंडप्पा रुपनुरे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सरपंच आणि ग्रामस्थांनी सहकार्य केलं.